मित्रांनो, पाठीमागचा आठवडा खूप महत्त्वाचा होता, येणारा आठवडा त्यापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आता सप्टेंबर सिरीज संपलेली आहे. सप्टेंबर सिरीजमध्ये मार्केटमध्ये तबाही दिसून आली आहे. आता ऑक्टोबर सिरीजमध्ये काय होणार? परत एकदा ब्लॅक मंडेचं ओपनिंग सोमवारी होणार का? कारण ऑक्टोबर महिन्यामध्ये आत्तापर्यंत जर मार्केटचा हिस्टॉरिकल डेटा बघितला तर मल्टिपल टाईम मार्केटमध्ये खूप मोठे निगेटिव्ह इव्हेंट घडलेत. पण भारतीय बाजाराचा जर विचार केला, पाठीमागच्या दहा वर्षामध्ये दहापैकी आठ महिन्यामध्ये निफ्टी इंडेक्सनं पॉझिटिव्ह क्लोजिंग दिलंय. त्यामुळं मला वाटतं की हा जो महिना आहे हा मार्केटच्या दृष्टीनं खूप जास्त महत्त्वाचा महिना असणार आहे. मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात या आठवड्यामध्ये आपल्याला परत एकदा उलटफेर होणं अपेक्षित आहे. मित्रांनो, लास्ट वीकचा जर विचार केला, मिड सप्टेंबर महिन्यामध्ये निफ्टी इंडेक्सनं जवळपास पंचवीस हजार चारशे अठ्ठेचाळीसचा हाय तयार केला आणि त्यानंतर लास्ट वीकचा जर विचार केला तुम्ही तर निफ्टी इंडेक्समध्ये तब्बल सहाशे बहात्तर अंकांचं जोरदार सेल ऑफ जो आहे तो दिसून आलाय. तब्बल निफ्टी इंडेक्समध्ये दोन पॉईंट पासष्ट टक्क्याचं जोरदार सेलिंग आहे. पाठीमागच्या सात ट्रेडिंग सेशनला मार्केटमध्ये कंटिन्यू सेलिंग आहे. त्यातल्या त्यात पाठीमागच्या दोन ट्रेडिंग सेशनला एक्सटेंडेड सेलिंग झालंय. फ्रायडेच्या ट्रेडिंग सेशनला मार्केट गॅप डाऊन ओपन झालं. गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर दिवसभर मार्केट थांबलेलं नाहीये. मित्रांनो, तुम्ही निफ्टी इंडेक्सच्या चार्टवरती साधारणतः एकोणतीस ऑगस्टला जो निफ्टी इंडेक्सनं लो तयार केला, या लोपासून ते साधारणतः अठरा सप्टेंबरला निफ्टी इंडेक्सनं जो हाय तयार केला, ह्या फ्रेडवरती फिबोनाची रिट्रेसमेंट जर प्लेस केलं तर त्याचं ऑलमोस्ट मित्रांनो zero point seven eight six पर्सेंटचं retracement complete झालेलं आहे. मला वाटतं की हे रिट्रेसमेंट आता शंभर टक्क्याला देखील जाऊ शकतं आणि जर ते शंभर टक्क्याला गेलं तर मे बी तुम्हाला येणाऱ्या आठवड्यामध्ये निफ्टी इंडेक्सच्या स्क्रीनवर चोवीस चारशे ही लेवल देखील दिसू शकते. मित्रांनो, मार्केटमध्ये हा जो ऑनगोईंग इन्सिडन्स सुरू आहे, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचे प्रत्येक चोवीस तासाला बदलणारे स्टेटमेंट आणि त्यामध्ये भारताला आईना दाखवण्याचा त्यांचा जो प्रयत्न सुरू आहे, यामुळे मित्रांनो भारतीय शेअर बाजारामध्ये पाठीमागच्या काही दिवसापासून जोरदार सेलिंग जे आहे ते तुम्हाला येताना दिसून आलंय. मित्रांनो, टेक्निकली जर निफ्टी इंडेक्सचा चार्ट बघितला तुम्ही, विशेषतः वीकली चार्ट बघितला आणि त्यावरती एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज हे इंडिकेटर जर प्लॉट केलं तर मित्रांनो या आठवड्यामध्ये वीकली चार्टवरती निफ्टी इंडेक्सच्या टेन डे, ट्वेंटी डे हे जे वीकली एक्सपोजिंग एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आहे, या दोन्ही मुव्हिंग ॲव्हरेजला एकाच आठवड्यामध्ये मार्केटनं ब्रेक केलंय. आता मित्रांनो मार्केटसाठी इम्पॉर्टंट सपोर्ट जर कुठं असेल तर तो चोवीस हजार दोनशे या ठिकाणी fifty week exponential moving average placed आहे. मे बी मार्केट पॉसिबल मित्रांनो चोवीस हजार दोनशे नऊकडे या आठवड्यामध्ये जाण्याची खूप मोठी रिस्क मार्केटमध्ये तयार झाली आहे. कारण हिस्टॉरिकली ऑक्टोबर महिन्यामध्ये पॅनिक क्रिएट जो आहे तो मोस्ट ऑफ टाइम झाला आहे. जर मार्केटनं काही कारणानं हा जर सपोर्ट होल्ड नाही केला तर मे बी मार्केट तेवीस हजार एकशे ऐंशी या लेवलला देखील तुम्हाला जाताना दिसून येऊ शकतं. कारण मार्केटमध्ये ज्या गोष्टी सुरू आहेत ह्या खूप खतरनाक आहेत हे पहिल्यांदा समजून घ्या. कारण कालच्या ट्रेडिंग सेशनला मार्केटमध्ये जे भयंकर असं सेलिंग आलं, विशेषतः सेन्सेक्समध्ये तब्बल सातशे तेहतीस अंकांचं सेलिंग आलं, ऐंशी हजार चारशेला हा इंडेक्स क्लोज झाला. निफ्टी इंडेक्समध्ये देखील जवळपास दोनशे छत्तीस अंकांचा मेगा क्रॅश आला, तो इंडेक्स देखील चोवीस सहाशे चोपन्नला जाऊन क्लोज होताना तुम्हाला दिसून आला. मित्रांनो, हा जो मार्केटमध्ये लास्ट ट्रेडिंग सेशनला ब्लॅक फ्रायडे असं आपण त्याला म्हणू शकतो, हा जो मार्केटमध्ये घडला ह्याच्या पाठीमागं सर्वात महत्त्वाचं कारण होतं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आणि त्यांनी ज्या पद्धतीनं एक दोन हजार पंचवीसपासून ब्रँडेड व पेटेंटेड औषधावरती शंभर टक्के टॅरिफ्स लावण्याची घोषणा केली आहे, यामुळं फार्मा स्टॉकमध्ये हे भयंकर असं सेलिंग दिसून आलंय. मित्रांनो, हे फार्मा सेक्टरमधलं सेलिंग किती एक्सटेंडेड होतं ह्याचं हे ग्राफिक्स बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. भयंकर असं सेलिंग जे आहे ते मार्केटमध्ये आहे. इवन मित्रांनो, एशियन मार्केटचा जर विचार केला तर त्यामध्ये जपान असेल, हाँगकाँग असेल, चीन असेल, या इंडेक्समध्ये देखील सेलिंग येताना तुम्हाला दिसून आले. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं मार्केटमधलं सेलिंग बिलकुल थांबण्याचं नाव घेत नाही आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीस या वर्षाचा जर विचार केला तर जवळपास एक पॉईंट चव्वेचाळीस लाख कोटी रुपयांचं सेलिंग केलंय. म्हणजे एफ आय जर निर्दयीपणे इंडियन इक्विटी मार्केटमध्ये सेलिंग करत आहेत हे पहिल्यांदा लक्षात घ्या. दुसऱ्या बाजूला रुपया मित्रांनो अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहासष्टला जाऊन पोहोचलाय. मित्रांनो, हे जे प्रेशर आहे रुपयावरचं ना, हे मला वाटतं की येणाऱ्या दिवसात अजून मार्केटमध्ये पॅनिक क्रिएट करू शकतं. आणि या पार्श्वभूमीवर तुम्हाला पण माहीत आहे, पाठीमागच्या काही दिवसापासून सेम सेफ इन्व्हेस्टमेंट हॅवन म्हणून गोल्ड आणि सिल्वरकडे बघितलं तर आणि खूप सारे इन्व्हेस्टर जे आहेत ते सोन्या आणि चांदीच्या गुंतवणुकीकडे डायव्हर्ट होताना दिसून येत आहेत. मित्रांनो, सॅमको सिक्युरिटीचा जर विचार केला तर त्यांनी लास्ट ट्रेडिंग सेशनचा अनालिसिस करत असताना सांगितलं की निफ्टीचे जे स्टॉक आहेत लिस्टेड, म्हणजे ब्रॉडर मार्केटचा जर विचार केला सातशे पन्नासपैकी चारशे पंच्याऐंशी स्टॉकमध्ये तुम्हाला भयंकर असं सेलिंग जे आहे ते लास्ट ट्रेडिंग सेशनला येताना दिसून आले. मित्रांनो, मी तुम्हाला स्क्रीनवर नेऊन ना मार्केटमधलं सेलिंग किती एक्सटेंडेड लेवलचं आहे, या आठवड्यामध्ये मार्केटमध्ये जी तबाही सुरू आहे ही किती मोठी आहे हे समजावून सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मित्रांनो, हा जो डेटा आहे ना हा काय इंडिकेट करतोय माहिती आहे का? नऊ टक्के, सहा टक्के, तीन टक्के सेलिंग असणारे स्टॉक किती आहेत मार्केटमध्ये. मी तुम्हाला वन बाय वन डेटा दाखवतो. मित्रांनो, हे जे सगळे स्क्रीनवर स्टॉक दिसत आहेत ना, हे कसले स्टॉक आहेत? या स्टॉकमध्ये पाठीमागच्या एक आठवड्यामध्ये तब्बल नऊ टक्क्याचं सेलिंग आहे. सहा टक्के जर ॲड केलं तर हा डेटा अजून एक्सटेंड होतोय. तुम्ही तीन टक्के ॲड केलं तर अजून हा डेटा जो आहे तो या ठिकाणी एक्सटेंड होत असलेला दिसून येतोय. आणि मित्रांनो, या मार्केटचा जर तुम्ही अजून थोडा बारकाईनं अनालिसिस केलं तर मित्रांनो काही स्टॉकमध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम देखील येताना दिसून आलाय. पण मित्रांनो, ग्रीन स्टॉकचा जर विचार केला तर ते बिलकुल मार्केटमध्ये नाही आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे भयंकर अशी कंडिशन जे आहे ते मार्केटमध्ये सुरू असलेले दिसून येते. दुसऱ्या बाजूला फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं जर सेलिंग बघितलं मित्रांनो, या ठिकाणी एफ आयचा डेटा आहे, पाठीमागच्या काही दिवसापासून कंटिन्यू बेसिसवर हे सेलिंग करत आहेत. मित्रांनो, बावीस सप्टेंबरला दोन हजार नऊशे कोटींचं सेलिंग केलं, तेवीस तारखेला परत तीन हजार पाचशे कोटीचं सेलिंग केलं, चोवीस तारखेला परत चोवीसशे कोटीचं सेलिंग आहे, पंचवीस तारखेला जवळपास पाच हजार कोटीचं आहे, सव्वीस तारखेला पाच हजार सहाशे कोटीचं सेलिंग आहे. म्हणजे यांचा सेलिंगचा आकडा जो आहे ना या ठिकाणी क्लिअरली तुम्हाला एक्सटेंड होत जाताना दिसून येतोय. आणि जसं या ठिकाणी मधल्या पॉईंटला जर बघितलं तुम्ही साधारणतः बारा सप्टेंबरपासून एकोणीस सप्टेंबरपर्यंत इथं त्यांचा सेलिंगचा आकडा कमी झाला तर मार्केटनं लगेच पिकअप घेतलं आणि आता परत मार्केट जे आहे ना ते डाऊन साईडला येताना दिसून आलं. म्हणजे याचा अर्थ क्लिअर होतो मित्रांनो, मार्केटमध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचं सेलिंग जे आहेत ना ते खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि या सेलिंगमुळेच मार्केटमध्ये ही पॅनिक कंडिशन जी आहे ती तयार होताना तुम्हाला दिसून आली आहे. मित्रांनो, मार्केटमधलं सेलिंग कधी थांबणार हे कुणालाही माहीत नाही. आज एक वर्ष झालं मार्केटमध्ये बिलकुल रिटर्न्स नाही आहेत आणि हे मार्केटमध्ये रिटर्न्स नसल्यामुळं इन्व्हेस्टर देखील या ठिकाणी अक्षरशः हैराण झाला आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, या पार्श्वभूमीवर जर बघायचं झालं तर मी सुरुवातीला जे तुम्हाला सांगितलं होतं, ऑक्टोबर सिरीजमध्ये हिस्टॉरिकली सप्टेंबर महिन्यात ज्या गोष्टी घडतात त्या गोष्टीला फॉलो करण्याचं काम ग्लोबल मार्केटमध्ये झालंय, पण इंडियाचं मार्केट त्याला अपवाद राहिलंय. सप्टेंबर महिन्यामध्ये जे सेलिंग आलं ते सेलिंग एक्सटेंड होतंय नाही असं नाही, पण निफ्टीचा जर विचार केला तर निफ्टीमध्ये मात्र काय झालंय, पाठीमागच्या दहा वर्षापैकी आठ वर्षामध्ये ग्रीनमध्ये क्लोजिंग दिलंय. मित्रांनो, पाठीमागच्या दहा वर्षाची परिस्थिती वेगळी होती, या वर्षाची परिस्थिती वेगळी आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे पूर्ण जगाच्या पाठीमागं हात धुवून लागलेले आहेत आणि त्यांनी भारतीय बाजाराचं बारा वाजवण्याचं काम केलं आहे. भयंकर असं वीकनेस आहे, सेलिंग आहे. मित्रांनो, हे सेलिंग मे बी या आठवड्यामध्ये थांबावं अशा आपल्या अपेक्षा आहे, कारण हिस्टॉरिकल जर बघायचं झालं तर मार्केटमध्ये मोठे क्रॅश याच महिन्यात आले आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हिस्टॉरिकल डेटा जर बघितला तर मार्केटमधलं सेलिंग थांबण्याचा महिना देखील हाच आहे. मला वाटतं की ज्या पद्धतीनं सप्टेंबर सिरीजच्या शेवटच्या आठवड्यामध्ये मार्केटमध्ये सेलिंगला सुरुवात झाली, हे सेलिंग मित्रांनो डेफिनेटली पुढील एक ते दोन आठवड्यामध्ये अजून एक्सटेंडेड होऊ शकतं. म्हणजे ऑक्टोबर सिरीजचा फर्स्ट वीक, सेकंड वीकमध्ये तुम्हाला मार्केटमध्ये अजून प्रेशर दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यानंतर मात्र मिड ऑक्टोबर नंतर मार्केटमधलं सेलिंग थांबेल आणि त्यानंतर मार्केट बॉटम बनवेल आणि त्यानंतर मार्केट ऑल टाईम हायकडे जाण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, लास्ट ट्रेडिंग सेशनला ज्या पद्धतीनं इन्स्टिट्यूशनल सेलिंग झालं, ज्या पद्धतीनं स्मॉल कॅप मिड कॅपमध्ये माल मार्केटमध्ये अपलोड करण्यात आला, हा सर्व मित्रांनो एक प्री प्लॅन्ड एक्झिक्युशन जे आहे ते इन्स्टिट्यूशननं केलेलं आहे. कारण ते भारतीय मार्केटवरती अजून देखील बेरिश आहेत, त्यांना अजून देखील भारताच्या मार्केटचं व्हॅल्युएशन एक्सपेन्सिव्ह वाटतंय. पण मित्रांनो, दुसऱ्या बाजूला रिटेलर या मार्केटमध्ये स्ट्रॉंग पाय रोवून उभा आहे. मला वाटतं की रिटेलरच्या जोरावरती मार्केटमधलं सेलिंग खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉप करण्यात आलंय, थांबवण्यात आलं आहे, त्याला कुठं तर सपोर्ट देण्याचं काम आलं करण्यात आलंय. मित्रांनो, हे जर कंटिन्यू असंच राहिलं मार्केटमध्ये तर नक्की मित्रांनो रिटेलरचा कॉन्फिडन्स लूज होऊ शकतो. पण मित्रांनो, तुम्ही जर लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल, तुम्ही पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्षासाठी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्या असतील, एस आय पी सुरू केल्या असतील, तर मित्रांनो हा जो टाइम सध्या सुरू आहे, खराब टाइम हाच खरं तर बेस्ट टाइम असतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण मार्केटमध्ये बाईंग करण्यासाठी सर्वात बेस्ट ऑपॉर्च्युनिटी कधी असते, ज्यावेळेला मार्केटमध्ये पॅनिक तयार झालेलं असतं, ज्यावेळेला मार्केटमधले इन्व्हेस्टर घाबरलेले असते, ज्यावेळेला एक गट पॅनिक होऊन सेलिंग केलं असतो, त्यावेळेला खरं तर तुम्ही मार्केटमध्ये स्ट्रॉंगली थांबायला असतं. त्याचबरोबर तुम्ही बाईंग करायला देखील ऑपॉर्च्युनिटी शोधायची असते आणि तुम्ही ई टी एफच्या माध्यमातून, म्युच्युअल फंडच्या माध्यमातून ह्या इंडियाच्या मार्केटवरती तुमचा जो व्ह्यू आहे तो इंटॅक्ट ठेवा. येणाऱ्या दिवसात डेफिनेटली मार्केट बॉटम बनवणार आहे आणि बॉटम बनवून मार्केट ऑल टाईम हायकडे जाईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, हा जो ऑन गोईंग इन्सिडन्स सुरू आहे, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष सातत्यानं भारताला टार्गेट करत आहेत, ह्याच्या पाठीमाग काय कारण असू शकतं तुम्हाला कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि पुढल्या येणाऱ्या एक वर्षामध्ये भारतीय मार्केट तुम्हाला नेमकं कुठल्या लेवलला दिसते ते पण कमेंट्स करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. धन्यवाद.